दहाच्या बातम्यांमध्ये आता वेळ झाली आहे रामदास आठवलेंच्या मैफिलीत जाण्याची. रामदास आठवले केंद्रीय मंत्री झाले, त्यांना सामाजिक न्याय मंत्रीपद मिळालं आणि त्याच्यामुळं Mumbai मध्ये आज मुख्यमंत्री Devendra Fadnavis आंच्या हस्ते त्यांचा एक सत्कार करण्यात आला. यावेळी षण्मुखानंद सभागृहामध्ये महादेव जानकर सोबत होते, सदाशिव सदाभाऊ खोत होते, विनायक मेटे सोबत होते आणि या कार्यक्रमात सत्कारानंतर बाकी सर्वांची भाषणं झाली आठवलेंवर आणि त्यानंतर रामदास आठवलेंचंही भाषण झालं आणि खास आपल्या शैलीमध्ये रामदास आठवले यांनी नंतर जणू ही सभा आपल्या ताब्यात घेतली.
रिपब्लिकन पक्षाची नरेंद्र मोदी यांनी सगळ्या सक्रिय प्रयत्नामध्ये महाराष्ट्राचे आपले लाडके होतात.
या भाषणात त्यांनी त्यांच्या शैलीत तर भाषण केलंच, पण त्यासोबत काही महत्त्वाच्या विषयांना सुद्धा हात घातले, म्हणजे आंतरजातीय विवाह. आंतरजातीय विवाह पद्धतीला महत्त्व दिलं जावं अशी मागणी त्यांनी मुख्यमंत्र्यांकडे केली. शिवाय आंतरजातीय विवाह करणाऱ्यांना केंद्राकडून अडीच लाख रुपये दिले जातात आतापर्यंत, पण आपण त्याच्यात आता पन्नास हजारांची वाढ करणार आहोत असं आश्वासनही रामदास आठवले यांनी दिलं.
शिक्षण मंत्री विनोद तावडे हे आठवले साहेबांचं स्वागत करत आहेत. शिक्षण मंत्री विनोद तावडे हे स्वागत.
रामदास आठवले तर बोललेच, पण त्याच्या अगोदर मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांनी बोलले, कारण त्यांच्या हस्ते सत्कार होता. पण यावेळेस फडणवीसांना रामदास आठवलेंचीच शैलीमध्ये त्यांच्यावर एक कविता करण्याचा मोह आवरला नाही, मग त्यांनी कविता केली, ती ऐकूयात.
मगाशी सुमंतरावजींनी म्हटलं की कोणीतरी विचारतं की आठवले कोण? रामदास आठवले आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा ढाण्या वाघ. काँग्रेस राष्ट्रवादीवाले त्यांच्या वाटी गेले तर त्यांनी केली त्यांची राख. आठवले साहेबांसोबत बसलं की असं होतं, आपणही कविता करायला लागतो.
तेव्हा फडणवीसांना सुद्धा आठवलेंचा शैली चोरण्याचा मोह आवरला नाही, पण आठवलेंनी जेव्हा त्यांच्या शैलीमध्ये पुढची पुढे जेव्हा राजकीय फटकेबाजी केली तेव्हा सगळ्यांनी त्याला दाद दिली. आपण ऐकूयात.
महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये कलाटणी देण्याचं काम इथल्या जनतेने केलं. काँग्रेसची सत्ता उलथवून टाकून या ठिकाणी आपल्या महायुतीची सत्ता, एनडीएची सत्ता देशामध्ये आली. त्यानंतर महाराष्ट्रामध्ये आपली सत्ता आली. ते Devendra Fadnavis यांच्या हस्ते Republican Party of India Mumbai प्रदेशच्या वतीने या ठिकाणी भव्य प्रमाणामध्ये आपण माझं स्वागत केल्याबद्दल मी मुंबईकरांचं या ठिकाणी हार्दिक हार्दिक आभार व्यक्त करतो. या ठिकाणी Devendra Fadnavis जी हे शिक्षण मंत्री आहेत.
नाही ना, सॉरी, हा नाही नाही ना, म्हणजे अगोदर आपण शिक्षण दिलं. तर Devendra Fadnavis आपल्याबद्दलच बोलत असताना मी विसरलो, मी माझी शपथ घेत असताना मी विसरलो होतो. काय करू, माझं नावच आठवले आहे. तर या ठिकाणी विनोद तावडेजी आमचे आर पी आयचे पालकमंत्री आहेत. म्हणजे तुम्ही आर पी आयचे पालकमंत्री आहात, पण माझे पालकमंत्री मुख्यमंत्री आहेत. मंत्रीपद मिळाले मला, ते मिळवायचे कसे ही आहे माझ्यामध्ये कला. मंत्रीपद मिळाले मला, कारण ते कसे मिळवायचे ही आहे माझ्यामध्ये कला. म्हणूनच हा समाज इथे आला, म्हणूनच हा समाज इथे आला, कारण मी आहे सच्चा जय भीमवाला. Ramdas आठवले कोण आहे? काही लोक म्हणतात की Ramdas आठवले कोण आहे? अरे Ramdas आठवले कोण आहे? तो माणसा माणसाला जोडणारा फोन आहे. अरे Ramdas आठवले कोण आहे? तो तर माणसा माणसांना जोडणारा फोन आहे. Ramdas आठवले कोण आहे? Ramdas आठवले कोण आहे? तो तर दलित चळवळीचा बोन आहे. Ramdas आठवले कोण आहे? तो तर दलित चळवळीचा बोन आहे. Ramdas आठवले कोण आहे? तो तर दलित आणि सवर्णांना जोडणारा झोन आहे. जर होईल आपली महायुती तर मग काँग्रेसवाल्यांची आणि राष्ट्रवादीची होईल माती. मग जर जोपर्यंत होणार नाही त्यांची माती, अरे जोपर्यंत होणार नाही त्यांची माती तोपर्यंत सत्ता कशी येणार तुमच्या हाती? उघडा गावागावामध्ये जाऊन तुमच्या मतदारांची खाती, उघडा गावागावामध्ये जाऊन नरेंद्र मोदींनी सांगितलंय त्याप्रमाणे तुमची खाती, आणि मग पुन्हा पाच वर्ष सत्ता येईल तुमच्या हाती. आम्ही काम करत राहणार आहोत. टीका ज्यांना करायची असेल त्यांना करू द्या. बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानातला भारत मला उभं करायचा आहे असं सांगतायत नरेंद्र मोदी. बाबासाहेबांच्या बद्दल चांगलं बोलताय तर काही लोक म्हणतायत नाही नाही ते असंच बोलतायत, असंच बोलतायत, कसं असंच कसं बोलतायत? आणि बाबासाहेबांचं संविधान बदलणार हे कसे बदलणार ते? मी तिथं आहे, Devendra Fadnavis तिथं आहे.
अरे बाबासाहेबांचं संविधान बदलणं एवढं सोपं काम आहे का? काँग्रेसला बदलणं सोपं आहे, पण बाबासाहेबांचं संविधान बदलणं हे अजिबात सोपं काम नाही. अरे बदलण्याची आवश्यकताच नाही आहे, तुम्ही बदला. आणि atrocity act nineteen eighty nine हा कायदा झाला, नाईन्टीन एटी नाईन मध्ये हा कायदा झालेला आहे. हा कायदा कोणावर अन्याय करण्यासाठी नाही. मिसयूज होत असेल तर तुम्ही आम्हाला सांगा, पोलिसांनी सुद्धा त्याचा मिसयूज होऊ देऊ नका. आणि गावातल्या मराठा समाजातल्या भांडणामध्ये एक गट सांगतो त्यांच्यावर अॅट्रॉसिटी टाका, त्यांच्यावर टाका, अशी वेळ आली की ते म्हणतात अॅट्रॉसिटी नको. मग अॅट्रॉसिटी नको तर तुमचा सरपंच कसा होणार? म्हणजे तेच लोक आपापसामध्ये. आणि अनेक वेळेला अशी परिस्थिती गावात असते की आमचा एक मेंबर निवडून आला की नऊची ग्रामपंचायत असली की तिकडे चार आणि इकडे चार, मग आमचा तिकडे जाईल त्याचा सरपंच, आणि आमचा तिकडे जाणार नाही, तिकडे बोंबलत बसायला लागतंय त्यांना. आणि मग ते दोघेही प्रयत्न करतात, तू इकडे तू इकडे, मग तो थोडं इकडे बघतो, थोडं तिकडे बघतो, आणि जिकडे काय जास्त मिळत असेल तिकडे जातो. भाजपाला वाटत असेल हे कमळ आमचं आहे, पण ते मूळ आमचं कमळ आहे. म्हणजे मूळ आमचं कमळ बुद्धाच्या काळामध्ये कमळाला फार महत्व होतं. म्हणजे आमची परिस्थिती अशी आहे की आमचं कमळ जे आहे, आमचं कमळ हे भाजपाने नेलं, आणि आमचा भगवा रंग जो आहे, आमच्या भंतेजींचा रंग बघा, म्हणजे भंतेजींच्या चोराचा जो रंग आहे, गौतम बुद्धांच्या बुद्धांचा जो रंग आहे तो आपला भगवा रंग आहे. तर आमचा बुद्धाचा भगवा रंग पळवला ते शिवसेनेने, आणि आम्ही असेच बोंबलत बसलो. काँग्रेसला विरोध करणारा एकच पक्ष असला पाहिजे अशी भूमिका बाबासाहेबांची होती. याचाच अर्थ बाबासाहेबांना माहिती होतं की या देशामध्ये जनसंघ आहे, या देशामध्ये विश्व हिंदू परिषद आहे, पण जो पक्ष बनेल त्या पक्षाचा कॉमन अजेंडा, ज्याप्रमाणे अटल बिहारी वाजपेयी यांच्या नेतृत्वाखाली सरकार आलं, जॉर्ज फर्नांडिस असतील, मोरारजी देसाई असतील, जगजीवन राम असतील, देवीलाल असतील, नागगोरे असतील, नागगोरे होते ना त्यावेळेला, म्हणजे हे सगळे सोशलिस्ट लोक होते, हे सगळे लोक त्यावेळेला अटलजींच्या सोबत होते. त्यामुळे मी आता यांच्यासोबत आलेलो आहे आणि माझ्या समाजातले अनेक लोक प्रयत्न करतात, अरे आठवले तिकडे गेले, आठवले तिकडे गेले, तिकडे गेले तर इकडे राहून काय काय उपाशी राहू नाही, तिकडे गेले म्हणजे काय, तिकडे गेले म्हणजे राजकारणामध्ये आपणाला भूमिका घेण्याचा अधिकार आहे. आणि मी सांगितलंय, मी अनेक वेळेला सांगितलंय की बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानाप्रमाणे तुम्ही वागणार. अरे मी माझ्या हातातला जो निळा झेंडा आहे माझ्या हातात नेहमीच राहणार आहे माझ्या भीमाचा निळा. अरे माझ्या हातामध्ये नेहमीच राहणार आहे माझ्या भीमाचा निळा.
आणि म्हणूनच आपण सर्वांनी मिळून मुख्यमंत्र्यांना साथ द्यायची आहे. रिपब्लिकन पक्षाचे सगळे नेते मंचकावर उपस्थित आहेत. थोडी गर्दी झाली, थोडी गर्दी झाली म्हणजे सगळे लोक एकदम वर आले, कारण आमच्या लोकांना वर येणे सवय आहे, लवकर लवकर. आणि मी सांगतो एकदम वर येऊ नका, थोडे थोडे वर या. पण आमच्यामध्ये उत्साह तसा फार आहे आणि व्हॉलंटियर थोडेसे आपण ठेवले पाहिजे. आपल्यामध्ये फोटो काढाय म्हणजे आमचेच फोटो आले पाहिजे असं नाही आहे, तुमचे आले पाहिजे. पण थोडं काय व्हॉलंटियर ते ठेवले पाहिजे, थोडं एका एका ग्रुपने आलं पाहिजे, आपल्याला फोटो काढता आला पाहिजे. आणि म्हणून आम्ही CM साहेब ठरवलं होतं की एकच सत्कार करायचा अगोदर, आणि पण सगळ्यांची इच्छा अशी होती की आपल्या उपस्थितीमध्ये व्हायला पाहिजे आणि आपल्याला ते दिसायला पाहिजे की आमची माणसं कशी आहेत. ठीक आहे, म्हणजे गर्दीचा विषय नाही. आणि अनेकांनी आपापले मोठे हार आणले होते, त्यामुळं या ठिकाणी सर्वांनी शांततेने बसायचं आहे. या ठिकाणी आपली जी आपला जो अलायन्स आहे, मला मंत्री बनण्याची संधी मिळालेली आहे, सामाजिक न्याय आणि एम्पॉवरमेंट हे मंत्रालय मला मिळालेलं आहे. आपण काही स्कीम तयार करायची आहेत, नाहीतर आम्हाला काय मिळालं नाही, आम्हाला काय मिळालं नाही. मग मला सारखे लोक पूर्वी म्हणायचे का साहेब आम्हाला काय तर बघा, आम्हाला काय तर बघा. मी सांगितलं आमच्याकडे कोणी बघत नाही, तुम्हाला बघायचं. मग आता आता हे सगळे म्हणायला लागले, आता तुम्हाला मिळालं, तुम्हाला मिळालं, आता आमच्याकडे बघा. मग आता हे सगळे म्हणतात की आमच्याकडे बघा, मी CM साहेब तुम्हाला सांगतो, तुम्ही त्यांच्याकडे बघा. भाजप जातीवादी भाजपवर आरोप करण्यापेक्षा, शिवसेनेवर आरोप करण्यापेक्षा काँग्रेसवाले काय ते बघा. ठीक आहे, तुम्ही फक्त तात्विक दृष्टिकोनातून आता उन्हामध्ये अत्याचार झाला की राहुल गांधी जातात, ये ऐसा हो गया, वो वैसा हो गया, तुम्हारे राज्य में भी खैरलांजी हुई थी, तुम्हारे राज्य में खरडा हुआ था, तुम्हारे राज्य में जौखेड़ा हुआ था, तुम्हारे राज्य में सोनई हुआ था, तो बोले वो हुआ था तो तब हुआ था तो हुआ था, लेकिन अभी हुआ है. तर म्हणून म्हणजे पक्षाचा विषय नाही आहे, पण ठीक आहे. तर म्हणून आपण सगळ्यांनी मिळून मुख्यमंत्री साहेब आपण इंटरकास्ट मॅरेजला महत्व द्यायचं आहे. माझी बायको ब्राह्मण समाजाची आहे, तुमची माझी बायको ब्राह्मण समाजाची आहे, ही प्रॉपर राहणारी बनारसची आहे आणि श्रीवास्तव आहे. त्यामुळे मी इंटरकास्ट मॅरेज केलेलं आहे. जर कोणी तुम्ही लग्न करणारे अजून असाल तर त्यांना सांगा की इंटरकास्ट मॅरेज केलं पाहिजे आणि प्रपोज मॅरेज केलं पाहिजे. त्यासाठी इंटरकास्ट मॅरेजला माझ्या खात्याच्या वतीने अडीच लाखाची मदत मिळते. ती ती अजून ती वाढवण्याचा मी प्रयत्न करतो, अजून एक पन्नास एक हजार वाढवण्याचा प्रयत्न करतो. आणि जर लग्न जास्त झाली तर ठीक आहे, नाही तर आणि पन्नास हजार कमी करून टाकतो. आपण चांगलं काम करत राहू, आपण काम करत आहात. मी आपल्याला हार्दिक हार्दिक आरपीआयच्या वतीनं, आमच्या आंबेडकर जनतेच्या वतीनं शुभेच्छा देतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय भीम, जय भारत, जय महाराष्ट्र.
आठवलेंचा सत्कार म्हणजे अर्थात आठवलेंची मैफल असणार आणि तशीच ती झाली.